Nilesh लंकेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा दाखला दिला आणि कवितेच्या माध्यमातून त्यांच्या विचारांची मांडणी केली आहे. रघुपती राघव राजाराम हे भजन म्हणत विधेयक मंजुरीची मागणी केली आहे. लोकसभा अध्यक्षांनीही त्यांच्या या अनोख्या पद्धतीची स्तुती केली आहे. पाहूयात.
कवीच्या ओळी मी आपणासमोर मांडतो. स्वतःसाठी नको, सर्वांसाठी लढा, हा विचार आहे शिवरायांचा धडा. स्वतःसाठी नको, सर्वांसाठी लढा, हा विचार आहे शिवरायांचा धडा. घेऊ नको सत्ता फक्त नावाला, सत्ता असावी सेवा जनतेच्या भावाला. घेऊ नको सत्ता फक्त नावाला, सत्ता असावी सेवा जनतेच्या भावाला. सभापती महोदय, मी सत्तेला नव्हे समाजाला उत्तरदायी आहे आणि जो समाजाच्या भावना समजून घेत नाही त्याला इतिहास कधीच माफ करत नाही. आज महात्मा गांधींची भजन मला या ठिकाणी आठवत आहे. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको संमती दे भगवान. म्हणून माझी सरकारकडे विनंती आहे की या विधेयकाला निर्णय घेताना फक्त कायदे, फायदे किंवा मालमत्ता न पाहता जनतेच्या भावना, संविधानाचे मूल्य आणि छत्रपती शिवरायांचे सर्वसमावेशक विचार ध्यानात ठेवा. जय शिवराय.
माननीय सदस्य, आपने छत्रपति शिवाजी के बारे में बहुत अच्छा से छत्रपति शिवाजी को ग्लोरीफाई किया है, लेकिन हमको ये भी सबको पता है, छत्रपति शिवाजी ने हिंदू साम्राज्य की भी स्थापना की है। ये भी सदन के माध्यम से सबको जानकारी होना चाहिए।
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.